जैन मित्रांनो, तुमची तयारी कशी चालू आहे पोलीस भरतीची? आणि पोलीस भरती जर करायची असेल ना, खरंच तुम्हाला या वर्षामध्ये जर वर्दी मिळवायची असेल तर वर्दी मिळवण्यासाठी तुम्हाला एक आणखी एक सांगून देतो की जोपर्यंत जे आपले PYQ जेवढे काही PYQ आहे आपल्याला पाठ होत नाही तोपर्यंत आपला वर्दीपर्यंत जाण्याचा मार्ग नाही का मोकळा होणार नाही. त्याच्यामुळे काय करा, तुम्ही जास्तीत जास्त PYQ series हे जे काही चालू आहे आपली PYQ सिरीजवर खूप महत्त्वाचं आहे. आता आपले जसे 23-24चे झाले तसेच लगेच आपण 24चे घेऊ, म्हणजे तुमच्या पेपरपर्यंत जेवढे काही मागच्या वर्षात आलेले प्रश्न होते ते सर्व कव्हर करण्याचा प्रयत्न करणार. एकूण एक प्रश्न सोपी सोपी, कठीणात कठीण, सर्वच्या सर्व प्रश्न. आपलं टार्गेटच आहे तुम्हाला आज या वर्षाला वर्दी घेऊन द्याल. तर ह्या 2-4 गोष्टी तर तुम्हाला नेहमीच करावं लागेल. म्हणजे जे काही मागच्या वर्षात जे आले होते PYQ ते सर्वच्या सर्व प्रश्न तुम्हाला लक्षात असले पाहिजे, सर्वच्या सर्व प्रश्न तुमच्या नजरेखालून गेले पाहिजे. जेणेकरून काय होतं की तुम्हाला जे काही मागच्या परीक्षेमध्ये जे काही आलं होतं एक्झाममध्ये आणि त्यावर आधारित आता पुढचा पेपर होणार आहे. असं थोडी नाही की मागच्या वर्षी वेगळं आलं होतं या वर्षी वेगळे येणार, असं काहीच होणार नाही. पेपर हाच राहणार, म्हणजे अशाच पद्धतीची प्रश्नाची लेवल राहणार, त्याच्यामध्ये नो डाऊट आहे, काहीच डाऊट नाही की बा वेगळे काही प्रश्न बनणार, तर वेगळे काहीच तयार होत नसतं. जे काही विद्यार्थी करतात, जे काही सिलेक्ट होतात ते काय करतात, PYQवर मस्ट भर देतात. म्हणजे जे काही मागच्या वर्षीचे जे आले होते ते प्रश्न, म्हणून त्याच्यामुळे आपण जे काही आता सिरीज चालू केली आहे 2024चे प्रश्न आहे आपल्याकडे, तर याच्यानंतर आपण लगेच 2023मध्ये जे काही प्रश्न आले होते त्याच्यावर पण भर देणार आहे. परंतु हाच डाटा इतका मोठा आहे आपल्याकडे 2024चा, तो कव्हर करणे पण आपल्याला महत्त्वाचं आहे, ठीक आहे ना. त्याच्यामुळे या गोष्टी 2-4 गोष्टी तुम्ही करा, फक्त रोज ग्राउंड करा, रोज अभ्यास करत राहा आणि रोज PYQवर जास्त भर द्या. PYQ म्हणजे मराठीचे पण PYQ, त्यानंतर GKचे पण PYQ आणि गणित आणि बुद्धिमत्तेचे तर आपण घेतच आहे, त्याच्यामुळे त्याच्यात काही शंका नाही आहे तुम्हाला. एकूण एक प्रश्न तुम्हाला तयारी केला जाणार, म्हणजे तुम्हाला तो वाटेल सोपी आहे, सोपीच प्रश्न घेतात, कठीण प्रश्न घेतात, असं काहीच नाही होणार. एकदम सोपी असो, कठीण असो, कितीही असो, भूमिती असो, गणितामधला सर्व भाग घेणार मी, हे लक्षात ठेवा. म्हणजे भूमिती जर असेल, आता बरेच विद्यार्थ्यांच्या कमेंट येत आहे, मेसेज येतात किंवा सर भूमितीचं लेक्चर कधी चालू होणार, तर भूमितीचे पण लेक्चर चालू होणार. त्याच्यामुळे काही बघा, आता हा जसा भाग झाला आपला लगेच दुसरा भाग घेणार आहे. याच्यानंतर मी टाईप वाईज त्याला अरेंज केलेला आहे. आणि शेवटी काय असतं तर एवढ्या सर्व गोष्टी करण्यासाठी नाही काय, सर्व अरेंजमेंट करण्यासाठी खूप वेळ लागतो, हे सर्व मटेरियल काढणे आणि त्याला कंपाईल करणे. त्याच्यामुळे तुम्हाला हे जे काही मी प्रश्न देत आहे ह्या प्रश्नामध्ये पण नाही का एक सिक्वेन्स आहे, असं काही नाही की कधी पण कोणता प्रश्न आहे, ते एक तुमचा ज्याचा अभ्यास झालाही नसेल विद्यार्थ्याचा त्याला पण हा सिलेबस समजला पाहिजे, त्याच्यासाठी हा सर्व प्रयत्न आहे, ठीक आहे. जास्त वेळ न घेता चला आता लेक्चरला सुरुवात करू. पहिलाच प्रश्न आहे छत्रपती संभाजीनगर पोलीस भरती 2024ला विचारलेला. बघा यामध्ये म्हटलं खालीलपैकी कोणत्या संख्येला 3 आणि 2 भाग जातो, तर 3 पण भाग जातो पाहिजे, 3 पण भाग गेला पाहिजे आणि 2 पण भाग गेला पाहिजे. तर आपल्याला इथे कसोट्या माहीत पाहिजे. 3ची आणि 2ची कसोटी काय होते, तर 3ची कसोटी सांगते अंकांच्या बेरजेला, अंकांची बेरजेला, अंकांच्या बेरीज जर केली, त्या अंकांच्या बेरजेला जर 3ने भाग केला तर त्या संपूर्ण संख्येला 3ने भाग जातो, अशी 3ची कसोटी सांगते. ठीक आहे. आणि 2ची कसोटी काय सांगते? साध्या साधी आहे 2ची कसोटी, म्हणजे जर एखादी संख्या समसंख्या असेल, समसंख्या असेल म्हणजेच त्या अंकाच्या एकक स्थानी एक तर 0 पाहिजे, नाही तर 2 पाहिजे, नाही तर 4, नाही तर 6, नाही तर 8, हे अंक जर असेल तर त्या संख्येला हमखास आपल्याला 2ने भाग जाऊ शकतो. ठीक आहे ना. आता बघा इथं 2ची कसोटी, तर आपण प्रश्न सॉल्व्ह करताना पण थोडं टेक्निक वापरायचं. 2च्या कसोटीपासून आधी चेक करायला सुरुवात करणार, नाही तर काय करतो आपण, विद्यार्थी काय करतात बरेचसे 3 पासून सुरुवात करतात. जरी त्या प्रश्नाने 3 आधी दिला नंतर 2 दिला, पण आपण थोडं डोकं वापरायचं की 2 पासून सुरुवात करायची, कारण की 2ची कसोटी काय सांगते, 0 2 4 6 8 हेच अंक एकक स्थानी पाहिजे. ठीक आहे ना. बघा इथं 8 आहे, इथं 8 आहे, 4 आहे, 4 आहे, म्हणजे इथं 2 न या संपूर्ण ऑप्शनला, पूर्ण ऑप्शनला 2ने भाग जातो. तर प्रश्नामध्ये फक्त आपल्याला चेक करायचं होतं की 3 न कोणत्या संख्येला भाग जातो. तर 3 ने चेक करण्यासाठी काय करा, अंकांची बेरीज करा. तर अंकांची बेरीज न करता इथे आणखी एक आपण पर्याय करू शकतो, काय, तर जिथे 3चं मल्टिपल फिरलं म्हणजे 2 अंकांची बेरीज 3 झाली किंवा 1 अंकाची बेरीज म्हणजे 3च्या पाड्यामध्ये येत असेल तर तिथे अंक तो काय करा, कॅन्सल करून टाका. बघा इथे 3ला 3ने भाग जातो, 6ला पण 3ने भाग जातो, 7 आणि 8 किती होतात 15, 15ला 3ने भाग जातो, म्हणजे पहिल्याच ऑप्शनला 3ने भाग जातो आणि याच ऑप्शनला 2ने पण भाग जातो, म्हणजे पहिलंच आपलं बरोबर आहे. पण तरी पण आपण अभ्यास करत आहे तर शिकू आपण. बघा 3 कॅन्सल झाला, हा 6 कॅन्सल झाला का 3ने भाग जातो, 8 आणि 4 किती होतात 12, 12ला पण 3ने भाग जातो, बरोबर का नाही. 5ला 3ने भाग जात नाही, म्हणजे या संख्येला जर 3ने भाग दिला असता शेवटी आपल्या इथं 3 कॅन्सल झाला, 6 पण कॅन्सल झाला, 8 आणि 1 किती होते 9 होतात, आणि याला जर 3ने भाग दिला असता तर 6 पर्यंत पूर्ण भाग जाणार, बाकी राहणार 2. ठीक आहे ना. पण याला पण 3ने भाग जाणार नाही. मग इथं 6 कॅन्सल झाला, 8 आणि 1 किती होतात 9 कॅन्सल झाले, 7 आणि 4 किती होतात 11, 11ला 3ने भाग जातो का नाही जात, म्हणजे या संख्येला पण 3ने भाग जाणार नाही. पर्याय क्रमांक जो काही 1 होता, 1 नंबरचा ऑप्शन होता, ते आपलं उत्तर होतं. ठीक आहे ना. अशा पद्धतीने चेक करायचा. प्रश्न सोपी आहे, मान्य आहे, परंतु सॉल्व्ह करण्याची पद्धत वगैरे हे व्यवस्थित असली पाहिजे. ठीक आहे ना. समजलं असेल. आता जाऊ पुढे, चलो आगे नेक्स्ट. ठीक आहे. बघा आता या प्रश्नामध्ये काय गंमत केली आहे. विद्यार्थी बरेच काय करतात, बरेच वेळा करतात, इथे दिलाय 64चा वर्ग मायनस दिला 36चा वर्ग. दिसला प्रश्न का लागतात त्याच्या मागं, असं नाही करायचं की 64चा वर्ग करायचा आणि 36चा वर्ग करायचा आणि त्याची वजाबाकी करायची, उत्तर मिळतंय, अशातला काही भाग नाही आहे. एक आपण शाळेमध्ये जेव्हा होतो तेव्हा आपल्याला असं शिकवलं होतं, असं एक सूत्र वापरलं असेल तुम्ही बघा, a square minus b square, हा फॉर्म्युला तुमच्या लक्षात असेल जेव्हा आपण शाळेत होतो तेव्हा. A square minus b square हा फॉर्म्युला जर सॉल्व्ह करतो म्हटलं तर ए प्लस बी एका ब्रॅकेटमध्ये आणि ए मायनस बी दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये. या प्रश्नाचं विश्लेषण म्हणजे या सूत्राचं विश्लेषण केलं तर ए प्लस बी एका कंसामध्ये आणि ए मायनस बी एका कंसामध्ये. आता तीच रचना इथं केली आहे, फक्त इथं 64 आणि 36 दिली आहे, मधात मायनस चिन्ह आहे, म्हणजे हा फॉर्म्युला आपण इथे अप्लाय करू शकतो, करू शकतो का नाही, करू शकतो. बघा मी थोड्या वेळासाठी जर याला मानलं ए आहे, याला म्हटलं मी ए आहे, ए स्क्वेअर आणि हा मायनस बी स्क्वेअर. 36ची किंमत म्हणजे बी मानली आणि ए ची किंमत म्हणजे 64 मानली. मग आपला या फॉर्म्युल्यानुसार जर जोडतो म्हटलं याला तर काय होणार, एका कंसामध्ये प्लस 64 अधिक 36 आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये 64 मायनस 36, बरोबर का नाही. तर 64 आणि 36 किती होतात, 100 होतात. गुणेला 64 मधून 36 मायनस केले तर किती राहतात, तर 14 मधून 6 मायनस झाले तर 8, हातचा परत दिला आणि 6 मधून जर 4 मायनस झाले किती राहतात, 2. आता 100 गुणिला 28 करण्यासाठी तर काही कॅल्क्युलेटर घ्यायला लागत आपल्याला, तर किती उत्तर येणार, 2800. साध्या साध्या पद्धतीने आपलं उत्तर आलं असतं 2800. ठीक आहे. बरेच विद्यार्थ्यांना हे टेक्निक वगैरे माहीत नसतात, हे सूत्र वगैरे जे काही लिहून देत आहे मी हे लक्षात ठेवा तुम्ही, हे इथेच कामात नाही पडत, बरेचसे मोठे मोठे नंबर देतात. कधी कधी याने जर असं म्हटलं असतं 264 आहे आणि 336 आहे, मग तुम्ही खरंच 336चा वर्ग केला असता का? करणं शक्य नसतं ना, ते पॉसिबल नसतं. त्याच्यामुळे हे सूत्र जर अप्लाय असलं, आपल्याला हे सूत्र माहीत असेल तर आपण लवकरात लवकर उत्तर काढू शकतो, उत्तरापर्यंत लवकरात लवकर पोहोचू शकतो. ठीक आहे ना, तेच आपल्याला शिकायचं आहे याच्यातून. चलो आगे नेक्स्ट बघा, 24 कपाटाची किंमत दिली 48 रुपये, तर 48,720 रुपये आहे. तर एकाची किंमत किती, एका कपाटाची किंमत विचारलं किती असेल. जरी आपल्याला माहित आहे ही सोपी कॅटेगरी आहे, परंतु आपल्याला इथे प्रश्न ज्यांनी टाकला त्यांना असं चेक करायचं की यांना खरंच भागाकार येतो का नाही येत, ते चेक करण्याचा मागचा उद्देश असेल. बघा इथं काय म्हटलं, 24 कपाटांची किंमत दिली आहे 48,720 रुपये, 48,720 रुपये दिली आहे 24 कपाटांची किंमत. त्यांनी विचारलं एकाची किंमत किती, जर 24 वस्तू आपण 48,720 रुपयाला आणला असेल तर एका वस्तूची किंमत किती असेल, तर याला 24ने भाग द्या. तर 24ने सरळ पण भाग देऊ शकतो आपण, किंवा आपण आपल्याला नाही 24चा पडा तर मग 12ने द्या, 2ने द्या, पण 24ने जातोच नाही ते, 24ने भाग देऊ आपण. 24 एका 24, 24 दोन्ही किती जातात 48. लक्षात ठेवा इथं 72 खाली नाही येणार, 0 येणार सुरुवातीला. ठीक आहे ना, म्हणजे असं लक्षात ठेवा, नाही येत असेल असं लक्षात ठेवा तुम्ही. एकदम बेसिक पासून जाणार, ज्याला काहीच येत नाही ना, ज्या विद्यार्थ्याला काही येत नाही त्याला पण आलं पाहिजे, आपला हा उद्देश आहे. 24 दोन्ही होतात 48, बाकी राहणार 0. आणि तुम्ही काय करता 72च्या 72 खाली घेऊन येता, असं आपल्या घरचं काम नाही करायचं, आपलं घरचं काम नाही आहे ते. तर इथे येणार एकदा 7 भाग, आता 7ला 24ने भाग जातो का नाही, मग 0चा भाग द्यायचा, त्याच्यानंतर येणार 7, नंतर येणार हा 2 खाली. ठीक आहे ना, मग 24 त्रिक किती होतात 72. ठीक आहे ना, तर बाकी राहिला 0, हा 0 राहिला तर इथे टिकावून द्या, म्हणजे 2030 उत्तर आलं. याला जर 24ने भाग दिला तर 2030 येते उत्तर, आणि 2030 आपल्या प्रश्नाचं उत्तर राहणार. एका वस्तूची किंमत किती तर 2030. सोपी जरी होता तरी पण बघा आता हा प्रश्न दिलेला आहे 0.25 अधिक दिला 0.27 भागेला दिला 0.8. ठीक आहे, आता बरेच विद्यार्थ्यांना पॉईंटची भागाकार वगैरे नाही येत, तर बघा इथं काय म्हटलं, या दोन अंकांची बेरीज करा आणि त्याला 0.8ने भाग द्या. आधी सुरुवातीला बेरीज करा, 0.125 प्लस 0 आणि पॉईंट खाली पॉईंट लिहा, 0 पॉईंट नंतर 0 आहे, नंतर 27 आहे. ठीक आहे ना, 7 आणि 5 किती होतात 12 2 हातचाला 1, 4 आणि 1 किती होतात 5, आणि इथे येणार 1, आणि इथं पॉईंट खाली पॉईंट, इथं 0, म्हणजे 0.152 आपलं उत्तर आलं. वरची बेरीज आली 0.152, तर 0.152 लिहिलं आणि भागेला किती दिली आहे 0.8.
लक्षात ठेवा, हा पॉईंट जर कॅन्सल करायचा असेल आपल्याला, वरती पण पॉईंट नंतर त्याच म्हणजे अंशस्थानी पॉईंट नंतर जेवढ्या संख्या राहणार तेवढ्याच खाली राहिल्या पाहिजे पॉईंट नंतर. इथे बघा पॉईंट नंतर जर विचार केला 1 2 3, 3 अंक आहे, खाली जर पॉईंट नंतर विचार केला तर एकच अंक आहे, तर आपण काय करा इथं 2 0 वाढवून टाका. आता वरती आणि खाली पॉईंट नंतर किती अंक झाले 3, वरती पण 3 अंक आहे पॉईंट नंतर, खाली पण 3 अंक आहे पॉईंट नंतर, तर पॉईंट करून टाका कॅन्सल. पॉईंट कॅन्सल झाल्यानंतर वरती किती राहतात 152, सॉरी 152 मांजा वर 152 भागीला किती राहिले आता 800. ठीक आहे ना. आणि आता लक्षात ठेवा इथं 2ने पण भाग देऊ शकतो आपण आणि 4ने पण भाग देऊ शकतो. 2ने जर भाग दिला बे चौक 8 0 0, 2ने वरता भाग दिला बे 7 14, ठीक आहे ना, खाली राहणार 1, बे सख 12. ओके, इथपर्यंत. परत 4ने पण भाग जातो, इथं 4 1 4 0 0, 4ने वरता भाग दिला 4 1 4, खाली राहतात 3, 4 9 36, म्हणजे उत्तर आहे आपलं 19 भागीला 100. कधीही लक्षात ठेवा, एक जर खाली अंश छेदस्थानी जर खाली 1 वर 2 0 3 0 4 0 आपल्याला मिळाले तर आता इथून पुढे भाग द्यायचा नाही. तर आता काय करायचं, ते 1 वर किती 0 आहे 2 0 आहे, तर वरच्या संख्येमध्ये पॉईंट नंतर 2 संख्या ठेवायच्या. इथे 2 संख्या आहेच ऑलरेडी, म्हणजे 0.19 आपल्या प्रश्नाचं उत्तर राहणार, 0.19 आपलं उत्तर राहणार. ठीक आहे ना. कुठे विचारलं तर मेन्शन नाही केलेलं आहे, काय माहित कुठे गेलं तर असेल, तो विचारला असेल कोणत्या तरी भरती. बघा छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग पोलीस भरती 2024 मध्ये हा एक विशिष्ट पॅटर्नवाला नंबर आहे, लक्षात ठेवा. जेव्हाही कधी सांगून देतो. आता याला जर डिटेलमध्ये सॉल्व्ह करतो म्हटलं तर या दोघांचा होणार गुणाकार आणि त्याच्यामध्ये हा नंबर काय करायला लागेल, ऍड करायला लागेल. ठीक आहे ना. त्याच्यानंतर त्याचा लसावी काढून वगैरे सर्व सॉल्व्ह करायला लागेल. तर आता आणखी एक त्याच्यामध्ये विशेषता काय बघा, जेव्हाही कधी आपल्याला असं कधी भेटणार म्हणजे ही संख्या आणि ही संख्या, ही संख्या जर सेम राहणार, जेव्हाही कधी ही संख्या आणि ही संख्या सेम राहणार तर आपण काय करायचं, इथल्या नंबरमध्ये इथे जो काही नंबर राहणार त्याच्यामध्ये 1 प्लस करून घ्या. तर 999 मध्ये जर 1 प्लस केला तर होतात 1000, 1000ने जर 99 ला गुणाकार केला तर किती होणार 99,000, बरोबर इथपर्यंत. त्याच्यानंतर काय करायचं, हे छेद आणि अंश याच्यामध्ये पाहायचा फरक कितीचा आहे. आता वरती आहे 98 खाली आहे 99, याच्यामध्ये फरक कितीचा आहे 1चा, यांच्यामधला फरक आहे 1चा, तो इथून करून घ्यायचा मायनस. तर 10 मधून 1 मायनस झाला राहतात 9, हातचा परत दिला, 10 मधून 1 मायनस झाला 9, इथे हातचा दिला 9 राहणार, इथे हातचा वापस दिला किती राहणार 8, इथे राहणार 9, म्हणजे 98,999 आपल्या प्रश्नाचं उत्तर राहणार. तर 98,999 आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे ना. हे एक विशिष्ट पॅटर्नचा नंबर आहे, हाच राहणार. बघा आणखी एक प्रश्न घेतला असेल मी याच्यात, बघा हा आणखी एक प्रश्न आहे याच्यात सेम कॅटेगरीमध्ये, करून बघा तुम्ही, थोडा करा विचार.
करा ट्राय. बघा किती आलं उत्तर, आलं? ठीक आहे, बघा पाहून घ्या. आता परत सांगतो, जेव्हाही कधी ही संख्या आणि ही संख्या सेम राहणार, जेव्हाही ही संख्या ही संख्या सेम राहणार, लक्षात ठेवायचं या संख्येमध्ये इथल्या नंबरमध्ये 1 प्लस करायचा. 999 मध्ये 1 प्लस झाला तर किती होतं? 1000. 1000ने जर या संख्येला गुणाकार केला तर किती होणार? 99,000. त्यानंतर काय करायचं, छेदस्थानचा अंक आणि अंशस्थानचा अंक यांच्यामध्ये पाहायचा डिफरन्स किती आहे. आता 99 आणि 53 मध्ये फरक पाहायचा आपल्याला. 9 मधून 3 मायनस झाले किती राहतात? 6. आणि या 9 मधून जर 5 मायनस झाले वरचे तर किती राहतात? 4. आता करायची वजाबाकी, तर 10 मधून 6 मायनस झाले किती राहणार? 4. हातचा परत दिला. 10 मधून 5 मायनस झाले 5 राहणार, इथे राहणार 9, सॉरी इथे किती राहणार 9, आणि इथे किती राहणार 8, इथे किती राहणार 9. 98,954, 98,954 आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे, समजलं असेल. चलो आगे एक आणखी हा प्रश्न घेतलेला आहे, याचा पण ट्राय करा. बघा इथे बघा, हा नंबर आणि हा नंबर नेहमी सेम राहणार, सारखा राहणार म्हणजे राहणारच, तो सारखा राहणार. त्यावेळेस आपण बिनधास्त काय करायचं, या संख्येमध्ये 1 प्लस करून घ्यायचा. 99,999 मध्ये 1 प्लस केल्यानंतर किती होतं? 1 लाख. आणि 1 लाखाने जर या संख्येला गुणाकार जर केला असता आपण 999ला, यावर किती झिरो आले असते? 5. 1 2 3 4 5, बरोबर 5 0. त्यानंतर काय करायचं आपण, दुसरं काम काय करायचं की छेदस्थानचा अंक आणि अंशस्थानचा अंक यांच्यामध्ये फरक बघून घ्यायचा कितीच आहे. 9 मधून 1 मायनस झाला किती राहतात? 8. या 9 मधून 3 मायनस झाले 6, आणि या 9 मधून 3 मायनस झाले किती राहतात? 6. आता करा यांचा फरक. 10 मधून 8 मायनस झाले 2, 10 मधून 7 मायनस झाले 3, 10 मधून 7 मायनस झाले 3, इथे राहणार 9, इथे राहणार 9, इथे राहणार 8 आणि इथे राहणार 9, इथे राहणार 9. 99 89 93 32, 99 89, इथेच 99 सुरुवात नाही झाली, इथे नाही झाली, इथे नाही झाली, म्हणजे हे ऑप्शन असेल 99 89 93 32, 99 89 93 32. इतकं इझिली काम आहे. ठीक आहे, समजलं असेल. चलो आगे बघा, या पण विशेष एक नंबर आहे, हा पण एक विशेषच नंबर आहे. बघा जेव्हाही कधी याची हे 7 पट राहणार, याची हे 7 पट राहणार जेव्हाही कधी. बघा इथे 107 दिलाय आणि हा समकाच याची 107 पट आहे. बघून घ्या, 9 1 9, 9 7 63 होतात 107 पट, 107 पट राहणार. तर लक्षात ठेवायचं इथला नंबर जशाच तसा लिहून घ्यायचा आधी. त्याच्यानंतर इथं किती 9 आहे? 2 9 आहे, त्याच्यावर 2 0 ठेवून द्यायचे, याच्यावर 2 0 ठेवून द्यायचे. आपलं उत्तर किती राहणार? 900. ठीक आहे ना. जर तुम्हाला करायचंच असेल ट्राय तर तुम्ही असं करू शकता, या दोघांचा गुणाकार, वरचा नंबर प्लस, त्याच्यानंतर यांचा छेद सारखा करून वगैरे सारखं करून काढू शकता. ठीक आहे ना. तर याचं उत्तर नेहमी 900 येणार. लक्षात ठेवा मी काय बोललो, जेव्हाही कधी याची नंबरची हे 7 पट राहणार, इथे जर 107 न सुरुवात झाली असेल तर याची हमखास 107 पट राहणारच. बघा याची 107 पट आहे, तर जेव्हाही कधी असं राहणार तर आपल्याला ही संख्या जशाच तशी लिहिली, त्यानंतर इथं 9 किती आहे? 2 9 आहे, तर 2 0 लिहिले, तर उत्तर किती राहणार? 900. आणखी एक प्रश्न घेतला असेल बघा, बघा हाय हमखास याची हे किती पट आहे? 8 पट आहे. करून बघा तुम्ही, 99 गुणिले 8. का? कारण की 308 ने सुरुवात झाली आहे, हमखास 8 पट असायला पाहिजे. 9 8 72 2 हाचे आले 7, 9 8 72, 72 आणि 7 किती होतात? 79. बघा 792 आहे की नाही? नेहमी याची संख्येची जर हे 8 पट असेल बघा इथे 308 दिले तर असं राहणारच, 8 पट वगैरे राहणारच. इथे 7 दिले असेल तर हे 7 पट राहणार, इथे 5 दिले असेल तर हे 5 पट राहणार. 8 पट आहे. तर असं लक्षात आल्यानंतर आपण काय करायचं, इथली संख्या हे जशी तशीच लिहायची. त्याच्यानंतर याच्यावर किती 9 आले आहे इथं? 1 2 3, 3 9 आले तर 3 0 लिहा. तर 99,000 आपलं उत्तर आलं, 99,000 उत्तर आलं. ठीक आहे, चलो आगे बघा वाचा प्रश्न एकदा. म्हटलं आहे 9 3 प्रश्नार्थक चिन्ह आहे बरं, इथे क्वेश्चन मार्क आहे. प्रश्नार्थक चिन्हानंतर 3 1 8 या संख्येस 9 ने निशेष भाग जातो, तर प्रश्नार्थक चिन्हाची किंमत शोधायची आपल्याला किती असेल? पण प्रश्नार्थक चिन्हाच्या ठिकाणी कोण किती अंक असेल? तर चंद्रपूर जिल्हा पोलीस भरती 2024 हा प्रश्न आहे. करो ट्राय. बघा आता 93 मांजा भाऊ 93, इथे क्वेश्चन मार्क आहे, क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी मी म्हणतो एक्स आहे, त्याच्यानंतर आहे 3, त्यानंतर आहे 1, त्यानंतर आहे 8. ठीक आहे, बरोबर इथपर्यंत. याने म्हटलं या संख्येला 9 ने भाग जातो. आता 9ची कसोटी काय सांगते ते पण तेच, जशी 3ची कसोटी पाहिली होती आपण तशीच 9ची कसोटी पण आहे. 9ची कसोटीमध्ये काय सांगते, दिलेल्या संख्येतील अंकाच्या बेरजेला जर 9 ने भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येला 9 ने निशेष भाग जाईल. 9ची कसोटी पण ते सांगते, दिलेल्या संख्येच्या अंकांची बेरीज, जे काही अंक आहे अंकांची बेरीज, अंकांच्या बेरजेला जर 9ने भाग केला तर त्या संख्येला 9 ने निशेष भाग जातो. बघा आता इथं अंकांची बेरीज म्हणजे एका अंकाची बेरीज असो, 2 अंकांची बेरीज असो, 3 अंकांची बेरीज असो, 9 आली पाहिजे बेरीज. जिथे 9 आली तिथे काय करा, ते अंक संपवून टाका. इथे 9 न 9 कॅन्सल झाला. ठीक आहे, इथपर्यंत बघा इथं 8 आणि किती होतात, 9 कॅन्सल झाले. त्यानंतर 3, 3ला पण 3 आणि 3 किती होतात, 6, 6 अधिक x आपल्याकडे शिल्लक राहिला. सॉरी, हे असं का होतं, 6 अधिक x अशी संख्या तयार झाली आपल्याकडे. ठीक आहे, परंतु या संख्येला पण 9 ने जर निशेष भाग गेला, सॉरी, या संख्येला जर 9 ने निशेष भाग गेला असता तर त्या संपूर्ण संख्येला 9 ने भाग गेला असता. तर आता आपण विचार करा की या x ची किंमत काय ठेवणार, माझ्या भाऊ, या x ची किंमत काय ठेवणार जेणेकरून या दोघांची बेरीज आली पाहिजे 9च्या पाड्यामध्ये, 9च्या पाड्यामध्ये. तर x ची किंमत आपण 2 ठेवून बघू. 6 अधिक 2 किती होतात, 8. 8ला 9 ने भाग जातो का, नाही जात, म्हणजे x ची किंमत आपण 2 नाही ठेवू शकत. त्याच्यानंतर 3 बघा, 6 अधिक 3, 3 किती होतात, 6 अधिक 3 किती होतात, 9 होतात का नाही, 9. 9ला 9 ने भाग जातो म्हणजे x ची किंमत किती असेल, आपल्याला तेच विचारलं तर प्रश्नार्थक चिन्हाची किंमत किती असेल, 3. अशा पद्धतीने याला सॉल्व्ह करायचं होतं. ठीक, आलं असेल लक्षात.
ठीक आहे, चलो ठीक आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण एवढंच बघू. पुढचा नेक्स्ट लेक्चर लवकरात लवकर घेऊन येऊ आणि अभ्यास करत राहा. आणि जेवढे होते तेवढे मराठी असो, GK असो आणि गणित, बुद्धिमत्ता, जेवढं काही होते तुम्हाला जे काही मागच्या वर्षाला आलेले आहे प्रश्न तेच सॉल्व्ह करा. बाकी दुसरं तिसरं काही जास्त सॉल्व्ह करूच बसू नका. जास्त कठीण पण करण्याची गरज नाही आहे. जे आपल्याला पेपरमध्ये आले होते तेवढेच केले, खूप झालं. ठीक आहे ना. भेटू पुढच्या लेक्चरमध्ये. जय हिंद.